Hello मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Adventure. Adventureचा मराठीत अर्थ साहस, धाडस, विलक्षण घटना, चमत्कारिक अनुभव, उत्कंठा वाढविणारा प्रवास किंवा कृती, धोकादायक प्रवास किंवा साहस, आर्थिक किंवा व्यापारविषयक उचलेली जोखीम होत आहे. Adventureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The trip to forest was full of adventure. दुसरा वाक्य आहे, He has adventure in his blood. तिसरा वाक्य आहे, We had a little adventure yesterday. चौथा वाक्य आहे, When you are a child, life is one big adventure. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.